लाखांदूर तालुक्यात जुगार अड्ड्यावर धाड. लाखांदूर पोलीस स्टेशन येथील पोलीस प्रशासन यांनी मौजा कुडेगाव शेतशिवार घटनास्थळी पोहोचून जुगार अड्ड्यावर घेराबंदी घातला. बीट जमादार आशिष मनोहर गद्रे, पोलीस स्टेशन लाखांदूर व त्यांचे सहकारी यांनी घटनास्थळी जाऊन आरोपी गजानन चिंतामन दिवटे राहणार कुडेगाव, चंद्रकांत मुकरण भांडेकर राहणार रोहनी, खुशाल अंबादास हटवार, पवन शालिक पारधी रोहनी, गजेंद्र हिवराज ठाकरे रोहनी, मंगेश यादव ढोरे राहणार कुडेगाव. दिनांक 15/7/2025, वेळ 3 वाजून 25 मिनिटं ते 4 वाजून 30 मिनिटं दरम्यान बंदिस्त घातले. आरोपीजवळ एकूण 10,520 रुपये रक्कम रोख मिळाली. माहितीवरून पंचांसमक्ष नामे महेंद्र बावणे याच्या घराच्या मागे असलेल्या शेतशिवारात मोकळ्या जागेत जुगार खेळत होते. अपक्रमांक 211/2025, कलम 12 अ गुन्हा नोंद करण्यात आला आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, लाखांदूर तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.